अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने फर्यादाच्या यांच्या संमतीशिवाय रक्कम चोरून नेली आहे. फर्याद यांचं बेळगाव, कर्नाटक येथे सोन्याच्या व स्टेशनरीचा व्यापार आहे. फर्यादी यांचे गांधीनगर येथील गुडलक स्टेशनरीचे मालक प्रकाश वाधवानी व्यावसायिक मित्र आहेत. फर्यादी त्यांच्या व्यापारकरिता लागणारी सोन्याचे बिस्किटं व पैसे न आणणं करण्यासाठी त्यांच्याकडील कामगार यांचे टेम्पो अशोक लेलँड कंपनीचे टेम्पो नंबर MH 12 WX 4925 पाठवतात. टेम्पो ड्रायव्हरने सदरची रक्कम गाडीच्या डॅशबोर्डच्या कप्प्यात ठेवलेली होती. टेम्पो ड्रायव्हरने शिवप्रसाद यांनी गांधीनगर येथील आल्यावर गुडलक स्टेशनरीज दुकानाच्या पार्किंगमध्ये गाडी लावली होती, परंतु त्यांचा व्यवहार झाला नाही म्हणून फर्यादी यांनी त्यांना परत येण्यास सांगितले होते. दरम्यान वाधवानी यांची बाहेरगावी गेलेली कार गांधीनगर येथे आल्याने त्या कामगाराने पार्किंगच्या गेट उघडले असता त्यांच्या टेम्पो दरवाजा उघडा दिसला व खिडकीचे काच फुटलेली दिसली. ह्याबाबत त्याने टेम्पो ड्रायव्हरला कळवले. टेम्पो ड्रायव्हरने सदर ठिकाणी येऊन पाहिले असता त्याला गाडीच्या डॅशबोर्डमधील कप्प्यात ठेवलेली रक्कम मिळून आली नाही. सदरबाबत फर्याद यांनी सांगितली, परंतु फर्यादी व्यवसायानिमित्ताने बाहेरगावी गेले होते. त्यांनी आज गांधीनगर येथे येऊन फर्याद दिलेली नमूद गुन्हा करण्यात आलेला आहे.